श्रीराम. मंगळाचा प्रवेश कन्या राशीमध्ये झाला आणि सिंह राशीच्या धनस्थानामध्येच हा योग मंगळाचा सुरू झालेला आहे. मंगळ धनभावातून गोचर करतोय आणि शनी अष्टम भावातून गोचर करतोय. शनी मंगळ समोरासमोर आलेले आहेत आणि समोरासमोर आलेले शनी मंगळ आहेत ना, ते एकमेकांकडे नेहमी रागाने पाहतात. मंगळ म्हणतो चला चला मला आता घाई करायची आहे, आणि शनी म्हणतो अरे थांबा जरा, त्याची सत्यता नीट पडताळा आणि मग निर्णय घ्या. ह्या दोघांच्या एक मानसिकतेमुळे सिंह राशीचा जातक सध्या द्विधा मनस्थितीमध्ये अडकलेला आहे. पैसे गुंतवू की नको गुंतवू हे एक प्रकारचं कन्फ्युजन त्याच्या मनामध्ये सध्या तयार झालेलं आहे. ह्याचबरोबर मंगळ कुटुंब भावात म्हणजे धनभावात असल्यामुळे घरामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा साध्या साध्या गोष्टींवरून खटके उडत राहत असतात आणि तिथं शनीची वक्री दृष्टी आलेली आहे. तर एक बाजू जी असते ती अहंकाराची असते आणि दुसरी बाजू जी असते ती सत्याची असते. ह्या दोन वृत्तींमध्ये सध्या सिंहरास अडकलेली आहे. चांगली गोष्ट एकच आहे की शुक्राचं गोचर सध्या तुमच्या लाभभावातून होतोय, त्यामुळे मंगळ आणि शनी ह्या दोघांच्या युद्धाची झळ अजूनही सिंह राशीला तितकी पोचलेली नाही. पुढे काय होईल मित्रांनो, पंधरा ते सोळा दिवसानंतर शुक्र पुढे सरकेल आणि तो पुढे सरकल्यानंतर मंगळ आणि शनी ह्या दोघांच्या युद्धाची तीव्रता तुमच्या आयुष्यात जाणवेल. काय होतं, अचानक आर्थिक नुकसान, मग ते असेल कुठल्या जुगार किंवा सट्ट्यामधून, शेअर मार्केट असेल किंवा त्याचबरोबर तुम्ही काही चुकीच्या स्कीममध्ये जर पैसे गुंतवले असतील तर तिथे पैसे अडकून पडण्याचा योग, किंवा घरामध्ये अचानक कोणाचा तरी आजारपण येणं, अशा गोष्टी सिंह रा-, राशी बाबतीत घडू शकतात. अर्थात हा काळ फारसा काही लांब नाही आहे, तो तेवीस सप्टेंबरपर्यंतच हा प्रतियुतीचा योग आहे, शनी आणि मंगळ यांच्या प्रतियुतीचा योग आहे. मुळात सिंहरास असतानाही ऊर्जावान आहे आणि स्वतःच्या हिमतीवरती काम करणारे आहे, स्वतःच्या मनगटावरती विश्वास ठेवणारी ही रास आहे. त्यात मंगळ हा सुद्धा अग्नितत्वाचा ग्रह आहे आणि तो धन, वाणी आणि कुटुंब भावातनं गोचर करतो आहे. म्हणजे सिंह राशीला काय करायचं आहे, ठीक आहे, तुमच्या वाणीला सत्य बोलण्याची धार येईल, पण कधी कधी सत्य जे आहे ते समोरच्याला कडू वाटतं आणि त्यामुळे मग जमणारी कामं जी आहेत ती बिघडू शकतात. जे काम तुमचं लगेच होणार होतं ते पुढे ढकललं जाऊ शकतं. आणि कधी कधी काय होतं, तुम्ही जर एक फार मोठे व्यावसायिक असाल आणि कुठल्या मीटिंगमध्ये तुम्ही काही व्यवहार मोठे ठरवणार असाल तर तुमच्या बोलण्यामुळे ते व्यवहार प्रलंबित होऊ शकतात, ते पुढे जाऊ शकतात आणि मग त्यामुळे मग तुम्हाला काही काळ थोडं आर्थिक स्थैर्यासाठी झटावं लागतं. पैसे मॅनेज करण्यामध्ये तुमचा फार वेळ जातो आणि मग म्हणावा तसा तुम्हाला प्रगतीचा धार जो असतो तो धार तुम्हाला तुमच्या पुढच्या दीड दोन महिन्यामध्ये दिसत नाही. जे तुम्ही आधीच ठरवून ठेवलेलं असतं की पुढच्या दीड पावणे दोन महिन्यामध्ये मला एवढा एवढा इन्कम होईल, एवढा एवढा माझ्या व्यवसायामध्ये फायदा होईल, पण त्या सगळ्यामध्ये काय होतं, तुमच्या वाणीमुळे व्यत्यय येतं. त्यामुळे मला असं सांगू वाटतं सिंह राशीसाठी की तुम्ही कुठलाही व्यवहार ठरवताना अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. संबंधित क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम केलेल्या व्यक्तीचं तुम्ही मत घ्या आणि मगच तुम्ही त्याच्यामध्ये पुढे. आता झालंय असं की सिंह राशीच्या पंचम स्थानावरती शनी आणि मंगळ ह्या दोघांचीही दृष्टी आलेली आहे. मग काय होतं, पंचम स्थान जे आहे ते शिक्षण, यश, कीर्ती आणि प्रत्येक कामातून तुम्हाला एक नवा मार्ग मिळणे यासाठी ते समजलं जातं. संतती संबंधी पण हे एक स्थान आहे. मग अशा काळामध्ये हे जे मी पाच मुद्दे तुम्हाला सांगितले की नाही, ह्या पाच मुद्द्यांबद्दल तुमच्या मनामध्ये सतत चिंता राहते, काळजी राहते आणि मग कधी कधी व्यक्ती काय होतो, निराश होतो आणि मग तो पुढचं काम करणंही सोडून देतो. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, रवीचं गोचर तुम्हाला कायम तारणार आहे, कारण तो तुमचा राशी स्वामी आहे. तो नेहमी तुम्हाला पडताना बळ देतो आणि तुम्ही पुन्हा उठून उभा राहतात आणि आता सुद्धा तुम्हाला तेच करायचं आहे. ठीक आहे, शिक्षणामध्ये तुमचा विलंब होईल, पुढं चाललेलं शिक्षण थोडं थांबेल, कधी कधी परीक्षेमध्ये अपयश येऊ शकतं, पण कायमच येईल असं नसतं ना. पुढंही यश मिळेल तुम्हाला, पुढंही तुमचं शिक्षण चांगल्या मार्गाने पुढं जाईल, त्याचे अडथळे पण निघून जातील ना. सिंह राशीच्या बाबतीत एक मला सांगू वाटतं, आणि हा मंगळ शनीचा जो गोचर आहे ना, हे तेच तुम्हाला जाणवून देईल की तुमच्यामध्ये अडचणीतून बाहेर पडण्याची एक क्षमता आहे आणि ती क्षमता कितपत घट्ट आहे हे हे जे प्रमाण आहे ना, हे प्रमाण तुम्हाला आता हे शनी आणि मंगळ जाणवून देतील. कारण की तुमची वृत्ती तर संघर्ष करण्याची आहेच, शक्तिशाली आहे, आत्मविश्वास तुमचा दांडगा तर असतोच, पण ह्या ज्या आपल्यामध्ये क्षमता काळानुसार तयार झालेल्या असतात ना, त्याचं मूल्यमापन तुम्हाला हे शनी आणि मंगळ दोघं करून देतात. आणि हाच काळ आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा. ह्या काळात तुम्ही स्वतःला ओळखताल, तुमच्या क्षमता तुम्हाला कळतील आणि भविष्यामध्ये तुम्ही काय काय करू शकता ह्याची जाणीव तुम्हाला होईल. मग काय होतं, अशा काळामध्ये व्यक्तीला नवीन व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळते, नवीन उपक्रम राबवण्याची प्रेरणा मिळते. कुठंतरी व्यक्तीला नवी कुठं जाऊन आपण नवीन निवडणुका लढवू अशा पण त्यांच्या मनामध्ये विचार येत असतात. ह्या विचार का येतात, कारण की त्याला त्याच्या क्षमतेची जाणीव झालेली असते. त्यामुळे जेव्हा शनी आणि मंगळ समोर येतात ना, त्यावेळेस ह्या क्षमता तुम्हाला जाणवून देतात. महत्त्वाची गोष्ट काय आहे मित्रांनो, पुढचा भाग असा आहे की दोघंही कुटुंब भावात असल्यामुळे वादविवाद तयार होतात कुटुंबामध्ये. साध्या साध्या गोष्टीमध्ये कुटुंबामध्ये वादविवाद झाल्यामुळं थोडा निराश पण वाटू शकतो. यासाठी तुम्ही सतत हनुमान चालिसेचा तुम्ही पठण करावे किंवा त्याचबरोबर तुम्ही रवीचं कवच असतं ते कवच ऐकावं किंवा मग आपण सकाळी आदित्य हृदयम स्तोत्र म्हणतो ते तुम्ही रोज म्हणत जा, किंवा जर शक्य असेल तर तुम्ही एखाद्या चांगल्या व्यक्तीकडून सूर्यनमस्काराची शिकवण करून घ्या आणि त्यातून तुम्ही रोज सूर्यनमस्कार देत जावा. त्यातून तुमच्या राशी स्वामीचं बळ वाढत जाईल. त्यामुळे घरामध्ये होणारे जे सतत काही वादविवाद असतात ना, ते पण शांत होऊन जातील.
अनपेक्षित अडचण जी आहे ना घरामध्ये येत राहते, ती का येते? ह्या वक्री शनीच्या स्वभावामुळे. तुम्हाला इतके कष्ट करावे लागू शकतात ह्याची जाणीव मी आत्ताच देतोय करून तुम्हाला. कष्ट असे असतील की त्यातून फळ तुम्हाला फार उशिरा मिळेल. ते कष्ट करताना तुम्हाला अशी जाणीव होईल की माझ्या इच्छेने काही घडत नाही, घडतंय ते सगळं परमात्म्याच्या इच्छेने. पण ह्या जे शुक्र आणि रवीच्या गोचरीमुळे काय होतं, तुम्हाला त्याची जाणीव तर होती की कष्ट करत राहिले पाहिजेत. कारण की सिंह राशी कधी स्वतःचं शस्त्र खाली ठेवणारी नाही, ती शेवटपर्यंत लढत राहणारी रास आहे. त्यामुळे तुम्ही नेहमी शस्त्र हातात घेवताल म्हणजे तुमचा आत्मविश्वास जो आहे तो एका शस्त्रासारखं काम करतो आहे आणि तुम्ही तो घेऊन तुमच्या आयुष्यातल्या अडचणींवर हळूहळू हळूहळू पुढं मार्ग काढत जाणार आहात. हे चित्र सध्या सिंह राशीबद्दल झालेलं आहे. फक्त एक काळजी घ्यायची आहे मित्रांनो, शनी मंगळ यांच्या प्रतियुतीमुळे की कुठल्याही गोष्टीमुळे तुम्हाला पॅनिक व्हायचं नाहीये, कधी पण तुम्हाला नकारात्मकतेच्या आहारी जायचं नाहीये. तुम्हाला नेहमी सकारात्मकतेच्या आहारी जाऊन तुमचा आत्मविश्वास टिकवून ठेवायचा आहे. अर्थात रवी तुम्हाला मदत करेलच, तो करणारच आहे, कारण की तुमच्या राशीची जबाबदारी नवग्रहांचा राजा रवीने घेतलेली आहे आणि तो तो कायम घेत राहतो. पण आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनातल्या शैलीमुळे बऱ्याच वेळा साध्या साध्या गोष्टींमध्ये निराश होण्याची सवय लागलेली असते, त्यातून मात्र तुम्हाला बाहेर पडायचं आहे. तर अशा प्रकारची एक मानसिकता किंवा चित्र जे आहे ते सिंह राशी बाबतीत आहे. मग हे चित्र जे आहे ते तुम्हाला तुमच्या नोकरीच्या ठिकाणी दिसेल, व्यवसायाच्या ठिकाणी दिसेल, समाजात काम करताना दिसेल किंवा काही छोटी मोठी कामे पूर्ण करताना पण दिसेल. पण ह्या व्हिडिओमध्ये मी जे काही तुम्हाला चित्र दाखवलं सध्या सिंह राशीबद्दलचं पुढच्या दीड महिन्याबाबतीत, त्याबद्दल तुम्ही चिंतन करा आणि स्वतःचा एक ॲक्शन प्लॅन ठरवा की कसं कसं आपल्याला पुढं जाता येईल आणि कसे कसे मार्ग काढता येतील. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.